नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो MARATHI SITE YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम सर्व शेतकरी मित्रांचं आपलं स्वागत आहे. तर बघा, तुमचं ज्या ठिकाणी आहे घरकुल योजनेच्या यादीत आपलं नाव आलंय की नाही हे पाहण्यासाठी आता तुम्हाला ग्रामपंचायतीच्या त्या ठिकाणी जाऊन फेऱ्या मारण्याची आता गरज नाही आहे, कारण दोन हजार सव्वीसची नवीन घरकुल यादी आता उपलब्ध झाली असून ती तुम्ही अगदी घरबसल्या तुमच्या मोबाईलवर अगदी सहजरित्या त्या ठिकाणी बघू शकता. पण ही यादी बघायची कशी, ती स्टेप बाय स्टेप माहिती कशी आहे, सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ संपूर्णपणे बघा. तर बघा, माझं किंवा माझं किंवा माझ्या ओळखीच्या कोणाचं यादीत नाव आहे का हे आपल्याला पाहण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला शासनाच्या त्या एका ठिकाणी वेबसाईटवर त्या ठिकाणी एका क्लिकवर तुम्ही आता बघणार आहेत. तर सर्वप्रथम तुम्हाला त्या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला ग्रामीण विकास मंत्रालयाच्या म्हणजेच P M A Y G अधिकृत रिपोर्टिंग वेबसाईटवर तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागणार आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला आवास सॉफ्ट नावाचं एक असं बटन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर रिपोर्ट हा पर्याय निवडायचा आहे. त्याच्यानंतर रिपोर्ट सेक्शनमध्ये गेल्यावर तुम्हाला अनेक पर्याय दिसतील, गोंधळून जायचं नाही. तुम्हाला त्या ठिकाणी खाली स्क्रोल करून सोशल ऑडिट रिपोर्ट्स या हेडखाली बेनिफिशियरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर त्या ठिकाणी ते झाल्यानंतर एक फॉर्म येईल, जिथे तुम्हाला तुमच्या गावाची माहिती निवडायची आहे, म्हणजे स्टेट म्हणजे राज्य, डिस्ट्रिक्ट जिल्हा, तालुका आणि गाव असं तुम्हाला निवडायचं आहे. यानंतर वर्ष निवडायचं आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या वर्षी फॉर्म भरलाय ते. स्कीम निवडायची म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हा पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक सोपं त्या ठिकाणी गणित विचारलं जाईल, शहाण्णव वजा दहा किंवा एक्केचाळीस वजा नव्वद याचा अचूक उत्तर तुम्हाला त्याच्यात बॉक्समध्ये द्यायचं आहे आणि त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्या गावाची संपूर्ण यादी तुम्हाला त्याच्यात ओपन होईल आणि तुम्हाला खाली तुम्हाला लाभार्थ्याचं नाव, सध्याची त्याचं स्टेटस काय आहे, घर मंजूर झालंय का, पायाचं काम झालंय किंवा कोणतं पूर्ण झालंय, त्या ठिकाणी मंजूर झालेली रक्कम किती आहे आणि काय आहे हे सर्व तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. ही यादी तुम्ही डायरेक्ट पी डी एफ स्वरूपात देखील त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता.